नमस्कार, मी Rahul Kulkarni. Anil Kumar Pawar जे मंत्री दादा भुसे यांचे भाचे जावई आहेत, त्यांच्या संदर्भात त्या ईडी कारवाईचे तपशील जसे जसे बाहेर येत आहेत तसं तसं आश्चर्याचे धक्केच बसत आहेत. आणि Anil Kumar Pawar आणि दुसरे त्यांच्यासोबतचे सहकारी हे स्क्वेअर फीटमध्ये लाच घेत होते. म्हणजे स्क्वेअर फीटचा हिशोब मांडायचा, त्याप्रमाणे त्यांचं दरपत्रक होतं आणि तेवढे पैसे घ्यायचे. आणि म्हणून दैनिक लोकसत्तामध्ये आलेली बातमी आणि माझ्याकडे ईडीची अनिल कुमार संदर्भातली जी प्रत्यक्ष कारवाईची प्रेस नोट आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. आणि बघा, विकासक, अधिकारी आणि वास्तुविशारद म्हणजे आर्किटेक्ट हे सगळे मिळून कशा पद्धतीनं स्क्वेअर फीटचा हिशोब लावून लाच घेत होते ते लक्षात येईल. अनिल कुमार पवारांच्या बेनामी कंपन्या आहेत. वसई विरार शहरातील बांधकाम घोटाळा प्रकरणात सुरू असलेल्या तपासात महापालिकेचे तत्कालीन आयुक्त Anil Kumar Pawar यांचा थेट सहभाग असल्याचं ईडीनं स्पष्ट केलं. ती प्रेस नोट मी तुम्हाला इंग्रजीतली वाचून दाखवतो, त्याचं आधी मराठी भाषांतर बघा. बांधकामांना परवानगी देताना माजी आयुक्त पवार आणि तत्कालीन नगर रचना संचालकांचा प्रति चौरस फुटामागं दर ठरला होता आणि महापालिकेतील काही अभियंते, वास्तुविशारद, सीए आणि दलालांची एक मोठी साखळीच तयार झालेली होती, अशी तक्रार ईडीनं केलेली आहे. म्हणजे ईडीच्या त्या कारवाईमध्ये ईडी मार्फत मीरा भायंदर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्यात या संबंधीची तक्रार नोंदवण्यात आली. त्याची प्रत माझ्याकडे आहे. त्यातल्या FIR नुसार शहरातील काही बिल्डर, स्थानिक गुंड, अधिकाऱ्यांच्या विरोधात तपास सुरू केला आहे. वसई विरार शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात 2009 पासून ज्या बेकायदा निवासी व्यापारी इमारतींची उभारणी झाली त्यासंबंधीच्या तपासाचा हा भाग असल्याचं FIR मध्ये म्हटलंय. महापालिकेतील अधिकारी, आयुक्त, नगर रचना विभागातील वरिष्ठ अधिकारी, अभियंते, वास्तुविशारद, सीए आणि या प्रकरणातील काही दलाल या सगळ्यांनी मिळून हे संघटितपणे केलेलं आहे. आणि म्हणून हा योगायोग नाही आहे की एकीकडे विवेक पंडित जे हितेंद्र ठाकूर यांचे राजकीय विरोधक आणि हितेंद्र ठाकूर की ज्यांच्या गुंडगिरीच्या सुरस कहाण्या महाराष्ट्राने दहशतीच्या ऐकलेल्या आहेत, हे दोघंही एका डायसवरती येऊन Anil Kumar Pawar यांना निरोप सोहळा त्यांचा करतात. आणि गंमत अशी की जे नवीन आलेले आयुक्त आहेत ते सुद्धा आपला चार्ज 11 दिवस घेत नाहीत. म्हणजे 11 दिवसामध्ये तुम्हाला जे काही करायचं त्याच्यासाठी रान मोकळं. पण आत्ताचा आपला जो व्हिडिओ आहे तो Anil Kumar Pawar आणि हे लोक कशा पद्धतीने स्क्वेअर फीटमध्ये लाच घेत होते त्याचा आहे. जसं काल मी म्हाडातल्या उपनिबंधकाची दर महिन्याची वर कमाई 25 लाख रुपये असं सांगितलं, तर तुम्ही इमॅजिन करा की Anil Kumar Pawar यांची अनेक वावड्या आहेत त्यांच्या संदर्भात. 1000 कोटीची संपत्ती आहे, 2000 कोटीची संपत्ती आहे, असू शकते. त्याचं कारण आहे बघा, आता ईडीची प्रेस रिलीज आहे. Director of Enforcement ED Mumbai Zonal Office has conducted search operations at 12 different locations across Mumbai, Pune, Nashik and Satana, sorry, under the provision of the Prevention of Money Laundering म्हणजे PMLA act अंतर्गत ही कारवाई झाली आहे. 2002 29 तारखेला त्यांनी कारवाई केली. सीझर ऑफ कॅश 1 कोटी 33 लाख रुपये मिळाले.
Apart from large number of incriminating documents, devices in the nature of property documents in the name of relatives and benamis of Anil Pawar, IAS, the commissioner of Vasai Virar Mahanagarpalika, cash and cheque deposits, slips amongst others. काय काय मिळालं बघा. अनेक बेनामी संपत्ती, कॅश, डिपॉझिटच्या रिसिप्ट त्यांना मिळाल्या. का हे सगळं त्यांना करणं शक्य झालं? तर स्क्वेअर फीटचे दर. ते ईडीच्या एफआयआर मधली कॉपी मी तुम्हाला सांगतो. ED initiated investigation on the basis of multiple FIR registered by Mira Bhayandar Police Commissioner against builders, local henchmen and others. The case pertaining of illegal construction of residential cum commercial buildings on government and private land under jurisdiction of Vasai Virar Municipal Corporation since 2009. सरकारी आणि खाजगी जमिनीवरती अनधिकृतपणे बेकायदा केलेल्या बांधकामासंदर्भामध्ये पोलिसांनी जो एफआयआर रजिस्टर्ड केला त्यानुसार केलेली ही कारवाई आहे. आणि ईडीची एंट्री कुठे होते? जेव्हा 100 कोटीपेक्षा अधिकचा व्यवहार असतो, म्हणजे 100 कोटी रुपये तर तुम्ही गृहीतच धरून चला की याच्यामध्ये हा व्यवहार झालाय. The accused builders and developers have deceived the general public at large by constructing illegal buildings on such land, subsequently selling it to them general people by fabricating approval documents, even with prior knowledge that these buildings were unauthorized and would eventually be demolished. The developers misled the people by selling units in these buildings and thereby committing serious fraud. सर्वसामान्य लोकांचा इथे कुठे संबंध आहे? तर खाजगी आणि शासकीय जमिनीवरती सगळे नियम मोडून बांधकामं केली आणि ती बांधकामं अधिकृत आहेत असं दाखवलं, कारण जे कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे किंवा भोगवाटा प्रमाणपत्र आहे ते या अनिल कुमार पवार आणि त्याच्या आधीच्या काही लोकांनी दिलं आणि त्याच्यातनं या सगळ्या पद्धतीतनं करोडो रुपयाची लाच या लोकांनी घेतली. आपला मुद्दा तोच आहे की पर स्क्वेअर फीटचा रेट काय होता, ते इथे पुढे आहे बघा. <coughs> ED investigation reveal that an organized cartel of VVCML officers, कोण कोण त्याच्यामध्ये, ह्यांचं कसं सिंडिकेट आहे, commissioner, deputy director town planning, junior engineer, architect, CAs and liaisons are operating in collusion with each other. This cartel is responsible for large scale illegal construction in the jurisdiction of VVCMC. The then Commissioner VVCMC Anil Pawar IAS played a crucial role in the cartel. याच्यामध्ये अनिल पवारांनी महत्वाची भूमिका बजावली आणि हे सगळं मोठं एक असं सिंडिकेट होतं. कमिशन किती आहे per square feet? Investigation conducted under PMLA has revealed that after joining of Anil Pawar as commissioner of VVCMC, the commissioner कमिशन अमाऊंट इथे महत्वाचं. आता कमिशन कसं आहे बरोबर, was fixed at the rate of 20 to 25 rupees per square feet for commissioner and 10 rupees per square feet Y.S. Reddy as DDPT, Deputy Director Town Planning, on the total area of the project. जेवढा काही टोटल एरिया, समजा 3000 स्क्वेअर फीटची जागा आहे, कमिशनरचा रेट आहे पर स्क्वेअर फीट 10 रुपये आणि सॉरी 25 रुपये आणि 10 रुपये कोणाचा रेट आहे? हा YS रेड्डीचा. किती लांछनास्पद आणि काय दर्जाची ही गोष्ट आहे. कारण अल्टिमेटली हा जो सगळा काय भार आहे तो बिल्डर थोडा सहन करणार आहे, तो ग्राहकावरती टाकणार आहे. म्हणजे ग्राहकाकडनं ह्या लोकांनी 35 रुपये स्क्वेअर फीटनी पैसे हडप केले, हडप केले. During the course of search operation, large number of incriminating documents was seized with which revealed that Anil Pawar IAS created number of entities in the name of his family members, relatives, Benamidas to launder the bribe amount collected. The formation of shell, म्हणजे याच्या बनावट कंपन्या पण आहेत, entities coincided with his posting as VMCC commissioner. These entities are primarily engaged in the business of construction and redevelopment of residential towns, construction of warehouses, etc. The digital devices seized through वगैरे वगैरे. म्हणजे ह्यांनी काय केलं अनिल कुमार पवारनी, ही संपत्ती ह्या YS Reddy आणि अनिल कुमार पवारनी हे स्क्वेअर फीटचे दर लावले, 25 रुपये माझे, 10 रुपये तुझे. आणि यातनं जे काही पैसे आले त्यातनं बेनामी कंपन्या उभ्या केल्या. जेव्हा हा वसई विरारचा आयुक्त आहे त्या काळामध्ये अनिल कुमार पवारने ह्या सगळ्या कंपन्या उभ्या केल्या. त्याच्यातनं गोरगरिबांना लुबाडलेल्या पैशातनं स्वतःच्या कुटुंबियांच्या नातलगांच्या नावानं प्रचंड माया जमावली, खोट्या कंपन्यांच्या माध्यमातून कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय उभा केला आणि पुन्हा याच्यातनं नव्याने सगळ्या संपत्त्या उभा करायला सुरुवात केली. हा काही एक अधिकारी असेल का हो? महाराष्ट्रामध्ये किती अधिकारी आहेत? काय चाललंय यांचं? म्हणजे आपण राजकर्त्यांना आणि राजकारण्यांना दोष देतो. खरे तर आता शब्द मला असंसदीय वापरायचे नाहीत, पण खरी तर देशाला लागलेली कीड हे आहेत, हे अधिकारी आहेत. आणि म्हणून राज्यकर्त्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे की ह्यापैकी 5-10 लोकांना जेलमध्ये टाका, त्यांचे जरा चक्की पिसिंग पिसिंगचे व्हिज्युअल्स देशाने बघू द्या, त्याशिवाय काही होणार नाही. कारण ह्या अधिकाऱ्यावरती अँटी करप्शन ब्युरोच्या धाडी पडतात, त्या विभागाचे प्रमुख त्यांच्या विरोधातल्या कारवाईला परवानगी देतच नाहीत. हा गर्गे नावाचा एक पुरातत्व विभागाचा अधिकारी आहे, मध्ये लाच घेताना पकडला आणि काल मी बघितलं की भारत इतिहास संशोधक मंडळाच्या कार्यक्रमामध्ये हा मुख्य अतिथी होता. कमाल. थांबूया आपण इथे. आपलं या सगळ्या घडामोडीकडे बारकाईने लक्ष असणार आहे आणि यातल्या प्रत्येक गोष्टी यासाठी समजून घ्या की आपला देश या अधिकाऱ्यामुळं, चुकीच्या गोष्टीमुळं, घडत असलेल्या ह्या घटनामुळं त्रस्त झालेला आहे. सर्वसामान्य लोकांना जगणं असह्य झालंय. थांबूया आपण इथे.